2000 ते 2008 या दरम्यान स्टार प्लसवर गाजणारी मालिका म्हणजे क्योंकि सास भी कभी बहू थी. या मालिकेतली तुळसी ही आपल्या हळव्या स्वभावामुळे घराघरातील लोकांच्या मनावर अधिराज्य करत होती. ती आजही अधिराज्य करते, मात्र क्षेत्र वेगळं. आधी ती आपल्या अभिनयातून लोकांच्या मनावर छाप पाडत होती आणि आता आपल्या राजकीय कारकिर्दीतून. अर्थातच ही तुलसी म्हणजे स्मृती इराणी. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात ही अभिनय क्षेत्रातून केली हे खरं, मात्र ह्या मागचा त्यांचा संघर्ष हा फार मोठा होता. स्मृती इराणी यांचे वडील हे कुरिअर कंपनी चालवत होते. त्यांची घरची आर्थिक परिस्थिती ही फार बिकट होती. त्यांनी जेमतेम आपल्या डिग्रीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर त्या मॅकडॉनल्डमध्ये वेटरचं काम करू लागले. 1998मध्ये त्यांनी मिस इंडियाच्या स्पर्धेत भाग घेतला, मात्र त्यांच्या वडिलांचा यावर कडाडून विरोध होता. पण त्यांच्या आईने त्यांना पूर्णपणे सपोर्ट केला आणि त्यामुळे त्यांनी या स्पर्धेत भागही घेतला. त्यांनी फायनलपर्यंत बाजी मारली. त्या जरी अंतिम किताब जिंकू शकल्या नाही तरी फायनलपर्यंत बाजी मारून त्यांनी आपली ओळख ही जगाला करूनच दिली. फार ऑडिशन दिल्यानंतर 2000मध्ये एकता कपूरच्या क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेतून त्यांना ब्रेक मिळाला आणि यातून त्यांचं अभिनय क्षेत्रातलं भविष्यच उजळलं. ही मालिका स्टार प्लसवर फारच गाजली. यानंतर त्यांनी विरुद्ध, रामायण यासारख्या मालिकातही काम केलं. त्यानंतर 2003 साली त्यांनी भाजपाचं कमळ हातात घेतलं. लगेचच 2010 साली त्यांना भाजपाच्या महिला विंगच्या उपाध्यक्ष आणि पक्षाच्या राष्ट्रीय सचिव सुद्धा बनल्या. त्यानंतर अमेठी येथून 2014 साली भाजपाने त्यांना तिकीट सुद्धा दिले. राहुल गांधींच्या विरोधात त्या उभ्या होत्या, मात्र त्यांना 2014 साली हार पत्करावा लागली. त्यानंतर 2019 साली त्यांना पुन्हा भाजपाने तिकीट दिलं, मात्र 2019 साली त्यांनी राहुल गांधींना भरघोस मतांनी हरवले. तर ही होती स्मृती इराणी यांची एका वेटरपासून ते भाजपाचे कमळ हाती घेण्यापर्यंतची कहाणी. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला subscribe करायचं मात्र विसरू नका.